रमी प्रकरणानंतर कोकाटेंबाबत मोठा रोष होता आणि त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून खाते बदलाचा निर्णय घेतल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. यानंतर मंत्रिमंडळात आणखी कुठला बदल होणार नाही, मात्र बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, तसं केलं तर कारवाई केली जाईल असा इशाराच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांना दिलाय.
जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आले. हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.
Zee चोवीस तास.